हॅलो फ्रेंड्स, हाय. आज रेसिपी घेऊन आलेली आहे आलू मटर. आलू मटरची भाजी बनवणार आहे मी. चला सोप्या पद्धतीने बनवत आहे, जास्त मसाले वगैरे काहीच नाही घेतलेले आहे. एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटर आणि बॉईल करून बटाटा घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण जिरा अद्रकचा पेस्ट आणि वाटाणे. हे जास्त काही सामग्री नाही, थोड्या सामग्रीमध्ये थोड्या मसाल्यामध्ये ही भाजी खूप टेस्टी आणि मजेत मस्त बनणार आहे. तर आपण कांदा कापून घेऊया. बघा, मोठा मोठाच कापून घ्यायचा, कारण या कांद्याची प्युरी बनवायची आहे आपल्याला, त्यामुळे बारीक कापण्याची काही गरज नाही आहे. टमाटर पण तसंच कापून घ्यायचं, मोठे मोठेच पीस करायचे. आपला कांदा आणि टमाटर कापून झालेला आहे. हे बघा, कांदा आणि टमाटर याची प्युरी बनवून घेतलेली आहे.
बटाटे शिलायला घेतलेले आहे. बघा, हे असं शिलून घ्यायचं, हे वरचा छिलका काढून घ्यायचा. याच प्रकारे आपण सर्व बटाटे शिलून घेऊया.
तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये लसूण जिरं अद्रकचा पेस्ट घालते आहे.
लसूण जिरं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता आपण कांद्याची प्युरी घालूया. कांदा आणि टमाटर याची आपण प्युरी बनवून घेतलेली होती. आता हे आपण तेलामध्ये घालूया.
जे लसूण अद्रकचा पेस्ट आणि कांदा प्युरी, टमाटर प्युरी झालेली आहे मस्त तेलामध्ये. आता यामध्ये आपण मसाले घालूया. एक छोटा चम्मच धने पावडर घातलेला आहे, जिरा पावडर, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर दोन स्पून टाकलेले आहे छोटे स्पूनने, आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कलरसाठी हळद घातलेली आहे. याची प्युरी होती, कोथिंबीरची प्युरी बनवून घेतलेली आहे, तर ती घातलेली आहे. आता तेलामध्ये ते थोडा वेळ होऊ द्यायची, दोन मिनटं. त्यानंतर आपण आलू आणि मटर घालूया. झालेली आहे प्युरी, तेल वरती आलेलं आहे. हे बघा, तेल वरती आलेलं आहे, पूर्ण मसाले मस्त शिजलेले आहे. तर यामध्ये आपण हे बटाटा घालूया. आलू घातलेले आहे, वाटाणे वाटाणे घातलेले आहे. त्याला मस्त यामध्ये असं एकत्र करून घ्यायचं. पूर्ण एकत्र करून घ्यायचं. थोडा वेळ याला गॅसवरती दोन मिनटं होऊ द्यायचं. ग्रेव्हीसाठी आपण थोडं पाणी घालतोय. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. याला आता दोन ते तीन मिनटं गॅसवरती होऊ देऊया. मस्त उकळी आली पाहिजे, मग भाजी झाली आपली रेडी भाजी. दोन मिनटं कवर करून ठेवूया. दोन मिनिट झालेले आहे, आपण कवर काढूया. भाजी मस्त झालेली आहे बघा, पूर्णपणे तेल वरती आलेलं आहे, कलर पण छान आलेला आहे भाजीला.
भाजी पॉटमध्ये काढून घेऊया.
चला कमेंट करा भाजी कशी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.